तात्यासाहेब महांगरे यांच्या घरापर्यंत जाणारा शाळेमागचा रस्ता काँक्रिटीकरण 6 लक्ष निधी हा आपण डोंगरी विकास समिती कार्यक्रमामधून उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे मी ह्या साईडला इलेक्ट्रिक पोल स्ट्रेट लाईनचे ते सुद्धा इथे उपलब्ध करून दिले आहेत. मागच्या वेळेसही मागच्या पंचवार्षिकपर्यंत आत्तापर्यंत मला असं वाटतं विंगमध्ये टोटल जर सगळे माझे छोटे छोटे निधी बघितले तर 40 लाखाचा निधी आत्तापर्यंत पोचलेला आहे. आणि विंग ग्रामस्थांकडनं मी एवढीच अपेक्षा करते की निश्चितच आपण सर्व आता महायुतीमध्ये आहोत आणि हा महायुतीमध्ये असताना आपल्या गावाचे रस्ते ना रस्ते, गटर ना गटर बंदीकरण, सगळ्या लाईट, सगळे जे काही विकास कामं आहे ती तात्काळ करून घ्यावीत आणि ह्या सर्वांनी सत्तेचा, महासत्तेचा उपभोग घ्यावा. आणि त्याचप्रमाणे विंग ग्रामस्थांना आणि रामेश्वराला एकच विनंती करते की मी जसं शारदाताई जाधव महांगरे आहे तसंच महांगरेंची आत्मीयता विंगमध्ये पुन्हा एकदा जागृत व्हावी. मी कायमच विंगला जवळच धरलं आहे, पण विंगनीच का माहीत मागच्या वेळेस का मला दूर केलं असेल ते परमेश्वराला माहिती आहे. परंतु आता एकमेकांच्या मनात तसं काही नाही ठेवता मी मागचं सगळं विसरलेले आहे. आणि खरंच आता जय पराजय हे प्रत्येकाच्या नशिबात असतो, परंतु निश्चितच एकदा इथनं सभापती पद विंगमधनं बघून गेलेलं त्यावेळेस गुठाळने त्यांना सिंहाचा वाटा म्हणून मदत केली होती. तसंच कधीही गुठाळला वेळाला तरी विंगने त्यांच्यासाठी धावून जावं एवढीच विनंती करते. आणि तात्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरांना पुन्हा एकदा सांगते, जर इथे रस्ता कमी पडला निश्चितच जो काही फंड कमी पडेल ते मला सांगा, तो फंड मी तात्काळ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद. आणि आत्ताचं माझं पुढचं एक काम मी आता जाहीर करून टाकते. पूनमताईंनी मागितलेलं राजू पवारच्या घरापासून पिराच्या माळ्यापर्यंतचं मी आता दिलं आहे आणि पिराच्या माळ्यापासून ते जॅकवेलपर्यंत तुम्ही सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, तिथून पुढचाही रस्ता मी देते. धन्यवाद. तो दिला ना. आपले सर्वांचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे लाडके नेते श्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठवडाभर आम्ही अनेक कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यावर आम्ही दवाखान्यामध्ये खाऊ वाटप घेतलेत, आरोग्य शिबिर घेतले आणि ठिकठिकाणी भूमिपूजनही आम्ही घेत आहोत. आता ह्या विंग पंचक्रोशीमध्ये आम्ही लवकरच PM किसानचा कॅम्प, मागच्या वेळेस आम्ही शासन आपल्या दारी ह्याच गावामध्ये ह्याच ठिकाणी आम्ही घेतलेल्या शाळेमध्ये, तशाच प्रकारे मी सगळ्यांना आवाहन करते की जे काही शेतकऱ्यांचे PM किसानचे पैसे अडकून राहिले आहेत, ज्यांचे काही प्रॉब्लेम आधार कार्डवर झालेले आहेत, काही बँकेचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत, त्यांना हजारदा हेलपाटे मारायला लागतात. त्यामुळे तुम्ही कोणाच्याही दारात न जाता शासनच आपल्या दारी हा कार्यक्रमामध्ये मी जास्त करून अजेंडा PM किसानचा राबवणार आहे. तसेच महिलांना संजय गांधी असू दे, बाकी सर्व इतर योजना आहेत आमच्या, श्रावणबाळ असतील, बाकी सर्व योजना ज्या आमच्या शासनाच्या उपक्रम आम्ही राबवतोय, कृषीच्या असतील, प्रकल्पग्रस्ताच्या असतील किंवा रेशनिंग कार्डच्या असतील, अन्न पुरवठा असतील, या सगळ्या योजना आम्ही तिथे राबवणार आहोत. त्यामुळे आमच्या पंचकृषीच्या ग्रामस्थांना मी एकच विनंती करेल, लवकरच तुम्हाला दिनांक तारीख कळवली जाईल. येत्या 2-4 दिवसात आम्ही तो कॅम्प लावतो, त्या सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि या शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मॅडम, आधार प्रमाणपत्र एक लावा.
हां, आधार अपडेटचं ते काय ऑनलाईन ते लगेच ते येतातच त्यांची लोकं, त्याला खूप बोटं वगैरे ते सिस्टीम ना ती
आधार अपडेटचा लय प्रॉब्लेम आहे आधार. नाही काय होत तिथं. ते काय करतात माहिती आहे का, इथं राबवतात आणि ते काय परत तिकडे लोक जात नाहीत.
नाही घेऊ ना तो.